श्री स्वामी समर्थ. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी भक्त हो, तुमच्या चांगल्या इच्छा मनोकामना स्वामीने पूर्ण करू देत आणि स्वामीने तुम्हाला सर्वांना सुखात ठेवू दे, स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा आपण रस्त्याने चालताना नेहमी रिक्षावर, फोर व्हीलरवर स्वामींचं दर्शन होतं, तेव्हा आपल्याला नेहमी स्वामी सांगत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचा आशीर्वाद आणि इशारा. स्वामी समर्थ यांचं अचानक दर्शन होणं म्हणजे ते काहीतरी सांगू पाहत आहेत. घाबरू नको, मी तुझ्यासोबत आहे. जीवनात अडचणीत असशील तर ती दूर होणार आहे. काही चुकीचं टाळायला किंवा चांगल्या गोष्टीकडे वळायला सहजगतीचा इशारा. तुमचं मन सतत स्वामींमध्ये गुंतलेलं असतं. जर तुम्ही नेहमी स्वामींना आठवत असाल, त्यांच्या नामस्मरणात असाल, तर तुमचं मन त्यांच्याकडे सतत आकर्षित झालेलं असतं. त्यामुळे एखाद्या फोटो, पोस्टर, गाणं, गाड्यांवरील स्टिकर इत्यादी स्वरूपात स्वामींचं दर्शन होतं. ते आपल्या मार्गावर आहेत हे दाखवणं. स्वामी समर्थ हे मार्गदर्शक गुरु मानले जातात. रस्त्यात अचानक त्यांचं दर्शन होणं म्हणजे तू ज्या मार्गावर आहेस तो योग्य आहे, घाबरू नकोस, मी या प्रवासात तुझ्यासोबत आहे, असा स्वामींचा इशारा असतो. तुमच्या मनातील प्रश्नाचं उत्तर. कधीकधी आपण एखाद्या निर्णयाबद्दल संशय असतो आणि अशा क्षणी रस्त्यावर स्वामींचं दर्शन होतं. हे दृश्य मनाला धीर देतं, एखादं उत्तर देतं. कधी फक्त श्रद्धेचं उत्तर असतं, कधी काही विशेष कारण नसतं, फक्त श्रद्धा हीच त्या क्षणाचं उत्तर असते. स्वामी समर्थ हे जिथे श्रद्धा तिथे साक्षात्कार त्या तत्वावर विश्वास देतात. रस्त्यात अचानक स्वामींचं दर्शन ही केवळ एक योगायोग नाही, तर ती त्यांच्या अस्तित्वाची, मार्गदर्शनाची आणि आपल्या मनाशी असलेल्या नात्याची जाणीव आहे. म्हणूनच स्वामी भक्त हो, स्वामींची जेवढी पॉसिबल होईल तेवढी सेवा करा आणि सतत स्वामींच्या नामस्मरणात राहा. स्वामी आपल्या सतत क्षणोक्षणी पाठीशी उभे राहतील. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.